प्रसिद्ध हजरत मिरासाब दर्गाह येथे डॉक्टर गणेश वाईकर कुटुंबियांकडून शांती महाप्रसादाचे आयोजन. मिरज पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक हजरत मिरबाबांच्या नावाने विकसित झालेली कला व आरोग्य पंढरी मिरज नगरीत हजरत मिरासाब उरुसाच्या पूर्वसंध्येला आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून डॉ गणेश वाईकर व डॉ सौ मीनाक्षी वाईकर, हिरकणी न्यूज परिवार व घालवाडकर मोरे परिवारातर्फे हजरत मिरासाब बाबांच्या चरणी दर्गा परिसरात शांती महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमत डॉक्टर गणेश वाईकर परिवारामार्फत मिरासाब की दोस्तारो धिन हजरत मिराबाबाच्या च्या गजरात हजरत मिरबाबांच्या चरणी गलफ व शांती महाप्रसादाचे ताट वाहण्यात आले व प्रार्थना करण्यात आली. मौलवींचे आशीर्वाद घेऊन प्रथमतः मौलवींना शांती महाप्रसादाचे भोजन दान करून नंतर परिसरातील मिरबाबांच्या चरणी आलेल्या भक्तगण जनमाणसांना, गोरगरीब लोकांना शांती महाप्रसादाचे भोजन दान करण्यात आले. सदर भोजन दान प्रसंगी म्हैसाळ गावचे प्रसिद्ध दस्तगीर मुजावर मौलाना साहेब, माजी बालकल्याण समिती सांगली जिल्हा अध्यक्ष doctor Gautam Prajnasurya sir, Tiranga news maharashtra संपादक समाजरत्न पुरस्कारांनी सन्मानित सलीम भाई अत्तार, समाजभूषण जनाब युनुस बागवान, वस्ताद वीरस्वामी तुपदळे, किंवा हर्बल शॉपीचे प्रोप्रायटर तथा पत्रकार हाजी जनाब जहांगीर भाई जमादार, दैनिक पुण्यनगरी पत्रकार जनाब आयुबखान जमादार, समाजभूषण पत्रकार महेश वैद्य, शिवसेनेचे विशालसिंह रजपूत, जिल्हा परिषद नियोजन समिती सदस्य पोपटराव कांबळे, कोल्हापूर जिल्हा प्रसिद्ध हलगीपट्टू व प्रसिद्ध गायक शाहीर अमोलजी बुचडे आदी सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत हिरकणी परिवाराबरोबर मित्रमंडळी आप्तस्वकीय महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होते. सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेऊन डॉक्टर गणेश वाईकर, डॉक्टर मीनाक्षी वाईकर, घालवाडकर मोरे परिवार, हिरकणी न्यूज परिवारास तृप्त मनाने आशीर्वादित केले.